नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आवक घटल्याने बाजारभावात कमालीची तेजी बघायला मिळाली. पिंपळगावला सर्वाधिक अठ्ठेचाळीसशे एकावन्न रुपये भाव होता. लासलगाव बाजार समितीत सर्वाधिक चार हजार सातशे तर सरासरी चौवेचाळीस रुपये भाव होता व कमीत कमी एकवीसशे पन्नास भाव बघायला मिळाला. पुणे बाजार समितीमध्येही भाव आज वाढलेले दिसून आले. सर्वाधिक भाव चार हजार सहाशे रुपये होता तर सरासरी भाव एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये होता. विंचूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक भाव सत्तेचाळीसशे एक रुपये तर सरासरी चौवेचाळीसशे पन्नास रुपये बघायला मिळाला. ढोलबारे बाजार समितीमध्ये सर्वाधिक पाच हजार एकशे तर सरासरी त्रेचाळीसशे रुपये भाव बघायला मिळाला आहे. चांदवड बाजार समितीमध्ये सर्वाधिक पंचेचाळीसशे दोन ते सरासरी बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे भाव बघायला मिळाला. देवळा बाजार समितीमध्ये सर्वाधिक चौवेचाळीसशे पंचवीस तर सरासरी बेचाळीसशे पंचवीस भाव बघायला मिळाला. अभोणा बाजार समितीमध्ये सर्वाधिक चार हजार आठशे रुपये तर सरासरी पंचेचाळीसशे पन्नास रुपये भाव बघायला मिळाले आहेत. मनमाड बाजार समितीमध्ये सर्वाधिक बेचाळीसशे ते सरासरी चार हजार रुपये भाव आज बघायला मिळाले.
सर्वाधिक सदतीसशे पन्नास भाव होता, तर सरासरी पंचवीसशे ते सव्वीसशे भाव बघायला मिळाला.
अंदरसूल बाजार समितीमध्ये सर्वाधिक चार हजार सातशे अठ्ठावीस ते सरासरी पंचेचाळीसशे भाव होते व आवक पाचशे क्विंटल होती.